शहापूर उपजिल्हा रुग्णालयाच व्हेंटिलेटरवर. हाय, हॅलो, नमस्ते. मी काजल, आवाज न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण बघू शकतो की माझ्या मागे शहापूर उपजिल्हा रुग्णालय आहे आणि या रुग्णालयात एकूण 15 डॉक्टरांची मंजुरी आहे, परंतु इथे 5 डॉक्टर कार्यरत आहेत. त्यातले काही डॉक्टर हे कंत्राटी बेसिकवर आहेत. एकंदरीतच आपण बघायला गेलो तर माझ्या एका हाताकडे बघायला गेलो तर इथे इमारत आहे, निवासी इमारत. ही इमारत डॉक्टरांसाठी बांधण्यात आलेली आहे, परंतु इथे कुठल्याही प्रकारचे कोणतेही डॉक्टर इथे राहत नाहीयेत. इतकं मोठं रुग्णालय आहे, करोडो रुपयांचा खर्च करून हे रुग्णालय बांधण्यात आलेलं आहे आणि 100 बेडचं हे रुग्णालय आहे. 30 बेड याच्यातले प्रसूती कक्षामध्ये दिलेले आहेत. कधी कधी प्रसूती कक्षामध्ये इतकी गर्दी असते गर्भवती महिलांची की अनेक महिलांना खाली लादीवर गादी टाकून त्यांना ॲडमिट करून घेतलं जातं. मध्यंतरीच्या काळामध्ये एक असा प्रसंग घडला होता, काही महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे. एका डॉक्टरांनी एकाच दिवसात 9 सीझर केल्या होत्या. त्याचबरोबर अशा अनेक समस्यांनी या उपजिल्हा रुग्णालयाला विळखा घातलेला आहे. मग प्रश्न पडतो की इकडचे जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांचं नेमकं लक्ष कुठे आहे? त्यांनी सोंगेच म्हणजे झोपेचं सोंग घेतलं आहे की खरंच त्यांना कुंभकर्णासारखी झोप लागली आहे, हे त्यांचं तेच सांगू शकतात. त्याचबरोबर आपण बघायला गेलं केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री, भिवंडीचे लोकसभेचे खासदार कपिलजी पाटील, त्याचबरोबर आपण बघायला गेले की आताचे सध्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं या तालुक्यावर विशेष लक्ष आहे असं यांच्या कार्यकर्त्यांकडनं, समर्थकांकडनं नेहमी सांगण्यात येतं. मग कुठेतरी असा प्रश्न निर्माण होतो की जर त्यांचं लक्ष या तालुक्यावर पूर्णपणे आहे तर मग या उपजिल्हा रुग्णालयाची इतकी दयनीय अवस्था झालेली आहे ही त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही का? आणि जर पोहोचली जाते तरी देखील याकडे का दुर्लक्ष केलं जातं? आपण बघू शकता की माझ्या एका हाताला ॲम्ब्युलन्स आहे, रुग्णवाहिका. एकूण ह्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये पाच रुग्णवाहिका आहेत, त्यातल्या 3 रुग्णवाहिकांवर चालक आहेत, 2 रुग्णवाहिका या बंदच आहेत. अशुद्ध पाणी, त्याचबरोबर स्वच्छते आपण बघू शकतो इथे कुठल्याही प्रकारची स्वच्छता नाहीये, ना डॉक्टर ना कर्मचारी. मग हा उपजिल्हा रुग्णालय नेमका उघडा तरी का आहे, हा देखील एक प्रश्न आहे. मला एक समजत नाहीये, इतका समस्या असताना देखील इथे दुर्लक्ष का केलं जातंय? त्याचबरोबर आपण बघू शकतो काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, एका 12 वर्षाचा मुलगा होता सापगावचा, त्याला इथे उपचारासाठी आणण्यात आलं होतं, परंतु डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे त्यालाही त्याचा जीव गमवावा लागला. मग ही मालिका अशीच सुरू राहणार आहे का की आता तरी प्रशासनाला जाग येईल? जे पुढारलेले पुढारी आहेत ते आता तरी लक्ष देतील का, हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Awaj News Networkसाठी विकास डोंगरेसह काजल दिनकर, शहापूर.